मोबाईलमध्ये आपल्याला प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअरवरती आपल्याला वोटर हेल्पलाईन सर्च करायचं आहे. पहिलंच ॲप येईल वोटर हेल्पलाईन, ते इन्स्टॉल करून घ्या. आपलं ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. आता आपल्याला ओपन करायचं आहे. ॲप ओपन केल्यावर आपल्याला न्यू युजरवरती क्लिक करायचे आहे. नंतर तुमचा मोबाईल नंबर भरून घ्या व सेंड ओ टी पीवर क्लिक करा. पुढे तुमचं नाव आणि आडनाव भरायचं आहे. नाव आणि आडनाव भरून घ्या. नाव आणि आडनाव भरून झाल्यावरती तुमच्या मोबाईलमध्ये ओ टी पी आलेला असेल तो भरून घ्या व सबमिटवरती क्लिक करा. आपलं अकाउंट बनवून रेडी झालेलं आहे. पुन्हा तुमचा मोबाईल नंबर भरून घ्या व खालती सेंड ओ टी पीवरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल, तो भरून घ्या. ओ टी पी भरून झाल्यानंतर लॉग इन नावावरती क्लिक करा. आपलं लॉग इन झालेलं आहे. लॉग इन झाल्यावर आपल्याला डाउनलोड इपिक हा पर्याय दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करा. मतदान कार्ड डाउनलोडसाठी आपल्याला इपिक नंबर आणि फॉर्म रेफरन्स पर्याय दिलेले आहेत. पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करा, I have EPIC number. वरती तुमचा मतदान कार्ड नंबर भरून घ्या. खालती आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, महाराष्ट्र, व नंतर फेच डिटेल्सवरती क्लिक करा. आपली डिटेल्स आलेली आहे. खालती आपल्याला प्रोसीड पर्याय दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी आलेला असेल तो भरून घ्या. ओ टी पी भरून झाल्यानंतर व्हेरीफाय अँड डाउनलोड इपिकवरती क्लिक करा. तुम्हाला तुमचं मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी खालती शेअरचं चिन्ह दिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करा. तीन ऑप्शन येतील, त्याच्यापैकी व्हॉट्सअपवरती क्लिक करा व तुम्हाला सेल्फवरती सेंड करा. तुमची पी डी एफ येऊन जाईल. डाउनलोड ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यावर डाउनलोड होत नाही. धन्यवाद.